काहीतरी युनिकनेस तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तोच हा युनिकनेस. तरी युनिकनेस बाल अवतार तुम्हाला पाहायला. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आगला वेगळा युनिक तुम्हाला विसर्जन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे व्हिडिओमध्ये आणि त्याच्यासाठी थेट आलो आहे. तुम्हाला टॅग मेन्शनवरून समजलं असेल कुठे आलो आहे आणि व्हिडिओ तुम्हाला एकदम आवडणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. जर आवडलीच तर नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला करूया सुरुवात. मंडळी पाहू शकता बाप्पा ऑलरेडी निघालेत, आरती वगैरे झालेत, भरपूर लेट झालो आहे. आणि पाहू शकता तुम्ही पहिलाच साईबाबा असणार आहे. हा बघा, मस्त असं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. भरपूर आहे ganpati, भरपूर पाहायला भेटणार आहे. हे बघा लाईनच लागली. आणि मंडळी जो मेन असणार आहे हा बघा स्टार्ट वन झालेले आहे. पाहू शकता तुम्ही शंकर रूप अवतार असणार आहे. मंडळी पाहू शकता मस्त असा अभंग गात गात म्हणजे जी आपले पारंपरिक वारसा आहे तो निभावत चाललेले आहे. आणि याच्यात जुनी पिढी पण आहे आणि नवीन पिढी पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सो एन्जॉयमेंट असणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बापांची लाईन लागलेली आहे पूर्ण. बघा हे तीन दादूस आहेत
हे बघा पारंपरिक. आणि हा बघा, तुझं नाव काय रे? जवळ साईराज, जवळ आहे, जवळ आहे. आता हे ganpati आपलं कुठून कसं जातील?
इकडून असं जातील आणि नदीवर डायरेक्ट.
डायरेक्ट नदीवर.
डायरेक्ट नदीवर.
मग तू नाचणारच का नाही?
फुल ऑन पावसात बघू शकता तुम्ही, काका नाचतात. भक्त जसा त्याच्या धुंदीत नाचत गाजत त्याला भेटायला जातो देवाला, हे पाहू शकता. हे बघा, काहीतरी युनिकनेस तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तोच हा युनिकनेस. आणि पाहू शकता बॅक टू बॅक तुम्हाला ganpati पाहायला भेटणार आहेत. हे बघा, लाईनच लागली आणि पाऊस पण स्टार्ट झालाय. आणि बाप्पा पण पाहू शकता, मस्त असे बाप्पा सजले, छोटे छोटे आहेत पण भारी वाटतात बघायला. पाहू शकता क्रॉस कैची बाप्पा आहे इकडं. आणि सर्व मंडळी छत्र्या घेऊन निघाल्यात, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता प्रत्येक घरातून एक एक ganpati असा बाहेर पडतोय आणि या साईडला पूर्ण लाईन लागली. काय बोलतो तू, काय बोलतो बोल, बराच ना? हा मग कधी टाकली?
उरण. मंडळी पाहू शकता, काहीतरी युनिकनेस, बाल अवतार तुम्हाला पाहायला भेटणार आहे दोन्ही बॅक टू बॅक. हे बघा, मस्त बाल अवतार तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मस्त मस्त अशा सुंदर मूर्त्या, छोट्याशाच आहेत पण सुंदर मूर्त्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
तर मंडळी, आता महादेवाच्या मंदिरामध्ये काका आलेले आहेत
मंडळी पाहू शकता काका आलेले आहेत मंदिरामध्ये.
आणि कंटिन्यू आहे ना वारा आहे घेतलेले आहे काकांनी. आणि आता महादेवाचं दर्शन घेतो. पाणी घेऊन देवाला अर्पण केलेलं आहे.
मंडळी पाहू शकता.
पाणी तोंडाला लावलेलं आहे. मूर्तीच्या वरती म्हणजे शेष नागाच्या वरती जी फुलं होती ना ती घेतली आणि मूर्तीला समोर ठेवलेलं आहे. आता दर्शन झालेलं आहे. वारा घेऊन कंटिन्यू काकांनी दर्शन घेतलेलं आहे. बघा.
टेन्शन आलंय जरा.
म्हणाले पाहू शकता अजून आरती नाही झाली, सो आरती झाल्यानंतरच बाप्पा खाली उतरवला जाणार आहे.
उतरवणार डायरेक्ट डायरेक्ट
नाही
डोक्यावरच राहील तो.
डोक्यावरच आरती झाली तरी फक्त डायरेक्टली visarjan.
हा हा, डायरेक्टली नंतर तिकडनं कोणतरी घ्यायला येईल किंवा ते जातील. आधी पहिले ते स्वतः घेऊन जायचे, आता कोण ना कोण घ्यायला येतो.
ओके.
बाकी उतर आरती झालं.
आणि आरती झाल्यानंतर असणार आहे. ओके, म्हणजे कंप्लीट आरती ते नाचवणार आणि त्याच्यानंतर बाप्पा डायरेक्ट ते घेऊन जाऊन खाली जाणार आणि नंतर ओढणार, जो कोण घेणार, म्हणजे पण पाण्यात ते जाणार काका.
हा, खालती. हा, खालती. हा, कोण ना. हा, आधी जायचे ते, आता जरासा.
ओके ओके ओके. म्हणाले पाहू शकता आरती बाप्पाची चालू आहे. काहीतरी युनिक बाप्पा आरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. अशी आरती तुम्ही कधीच पाहिली नसाल. आणि फुल ऑन ब्लॉगर आहेत, because काहीतरी युनिक पाहिजे आणि युनिक पाहायला सगळे ब्लॉगर आलेत. आणि आरती इकडं आहे, त्या साईडला पण ganpati लागलेले आहेत सगळे शॉर्टमध्ये आणि सर्वजण आरतीत रमलेले आहेत. आणि हे काकांचा नादच तुला बोल दादू. बस बोला. हा बोला. ओके चालेल, ठीक आहे.
हा बरोबर. हा केलेला नेट होता, जाऊ दे, झालं. मंडळी, फायनली आरती सर्व संपलेली आहे आणि आता पाहू शकता विसर्जनाची वेळ येणार आहे लवकरच. चला आता बाप्पा विसर्जन होणार आहे, पाहू शकता.
मंडळी, आता थोड्याच वेळात आहे ना गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. मित्र, आता काय होईल विसर्जन ना?
मंडळी पाहू शकता 3 ते 4 तास सलग डोक्यावर ठेवून बाप्पाला हात न लावता, पाटाला हात न लावता नाचणं खाऊ गोष्ट नाही. ही महाराष्ट्राची परंपरा आहे.
सर्व युट्यूब फॅमिलीचे धन्यवाद, आपण आलात आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, धन्यवाद.
आणि थोड्याच वेळात आता विसर्जन होणार आहे. कुठं? इथेच उतरवतील का?
काय मंडळी, सर्वजण या मूर्ती वगैरे घेऊन आलेले आहेत आणि मस्त सेव्ह एनर्जी, सेव्ह वारा, नंतर महादेवाचं वारा, महादेव तुमच्या जवळच आहे, बघू शकता तुम्ही.
फायनली बाप्पा उतरवलेला आहे, पाहू शकता. आणि बाप्पा आता विसर्जन होणार आहे. आणि इकडं पाहू शकता तुम्ही
आणि वारा सोडल्यानंतर बघा याला बोलतात.
आता बाप्पा, त्याच काकांचा बाप्पा जो डोक्यावर 3 ते 4 तास हात न लावता नाचवला जातो, तोच बाप्पा आता विसर्जन होणार आहे. पाहू शकता तुम्ही, हा दादा घेऊन चाललाय. आणि फायनली बाप्पा विसर्जन झालाय. आणि इकडं कंटिन्युअस बाप्पा चालू आहेत विसर्जनाचे. आणि त्या साईडला काका पाहू शकता. हा मंडळी आता वारा सुटणार आहे. जसे आपण गंगा आंघोळ करतो तसेच मामा आता आंघोळ करणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मंडळी पाहू शकता साईबाबा ganpati आला विसर्जनाला. ओके, तो काय मासे बघायला गेलाय? तो बघा मासे बघायला गेलाय तिकडं त्या साईडला. का रे जितारी भेटली का जितारी? आणि बाप्पा विसर्जन झालेले आहेत सर्व. आणि काकांना आता वर घेतलं जात आहे, पाहू शकता तुम्ही.